buldhana जिल्ह्यातल्या जळगाव जामोद इथं मंगळवारी गणेश विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक झाली होती. त्यानंतर रात्री नऊ वाजेपासून जवळपास पंधरा तास गणेश विसर्जन मिरवणूक तिथंच थांबली होती. दगडफेक करणाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मिरवणूक पुन्हा सुरू करणार नसल्याची भूमिका या गणेश मंडळांनी घेतली होती. अखेर दोषींवर कारवाईचं आश्वासन मिळाल्यानंतर बुधवारी दुपारी एक वाजता विसर्जन मिरवणूक पुन्हा मार्गस्थ झाली.
जळगाव जामोद शहरातील वायलीवेस भागात गणेश विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक झाली होती. विशेष म्हणजे घराच्या छतांवरून दगडफेक झाल्यानं नेमकी त्याचवेळी लाईट बंद झाल्यानं हा दंगल घडवण्याचा प्री प्लॅन होता असा आरोप गणेश भक्तांकडून करण्यात आला. दगडफेकीच्या घटनेनंतर शहरातील दुर्गा चौक आणि पोलीस स्टेशन जवळ जमलेल्या गणेश भक्तांना पांगवण्यासाठी त्यांच्यावर लाठीचार्ज सुद्धा करण्यात आला. त्यामुळे लाठीचार्ज करण्याचे आदेश देणाऱ्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यावरही कारवाई करण्यात यावी आणि दगडफेक करणाऱ्यांवर आणि दंगलखोरांवर तातडीनं कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी रात्रीपासून गणेश भक्त करत होते. रात्री नऊ वाजेपासून ही मिरवणूक इथेच थांबली होती, त्यामुळे मोठा राडा निर्माण झाला. या भागाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांना या घटनेची माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी घटनास्थळी पोहोचून गणेश भक्तांची भेट घेतली आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही याबाबत सूचना दिली. सर्व प्रकरणावर कारवाईचं आश्वासन मिळाल्यानंतर बुधवारी दुपारी एक वाजता मिरवणूक पुन्हा सुरू झाली.
काल संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या दरम्यान जेव्हा वायली वेसवरून गणपती समोर निघून गेले आणि कोणत्याही वायली वेसवर गुलाल उधळला नाही, कुठं मस्जिदवर कुठं काही झालेलं नाही, कागदाचे तुकडे जे वरती उडवल्या जातात त्याला एक दोन तुकडा गेला, त्याच्यावरून थोडी बाचाबाची झाली, परंतु कागदाच्या तुकड्याचं ॲलर्जी असायचं कारण नाही. पण त्यानंतर सगळं शांततेत झालं. त्यानंतर गणेशोत्सव मंडळ हे तीनशे मीटरवर दुसऱ्या चौकात गेल्यानंतर काही समोरच्या व्यक्तींनी दगडफेक चालू केली, ते पूर्वनियोजित दिसते आहे. आणि ते दगडफेक केल्यानंतर वातावरण अशांत झालं. त्यानंतर गणपती आपापल्या जागी थांबलेत. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये सगळे गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी पोलिसांना व्यवस्थित रिपोर्टिंग करण्यासाठी बसलेले होते. पोलीस स्टेशनच्या आवारात कोणत्याही प्रकारचा उधम किंवा थोडासा आवाज चढूनसुद्धा कोणी कार्यकर्ता तिथं बोलला नाही. सगळे शांततेनं बसलेले होते. परंतु डी वाय एस पी गवळी आणि त्यांची आर सी पी काय म्हणतात ते त्यांची पलटण आली आणि कोणालाही न विचारता, ना एस पी ना ॲडिशनल एस पी कोणाशी चर्चा न करता अमानुष असा लाठीचार्ज त्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये गणेश भक्तांवर करण्यात आला. त्यामुळे सहा ते सात गणेश भक्त हे कोणाचा पाय तुटला, कोणाचा हात तुटला, इथपर्यंत गंभीर प्रकार त्यांनी केला. आणि त्यानंतर मी शेगावमध्ये थोडं प्रॉब्लेम झालेला असल्यामुळे शेगावातून वापस आलो आणि आम्ही सगळ्या गणेश भक्तांनी ठरवलं, जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत गणेश मंडळ जागेवरून हलणार नाही. काल रात्रीपासून त्यांनी प्रोसेस केली. डी सी एम साहेबाशी मी काल रात्रीच गृहमंत्र्याशी बोललो, त्यांना विषय सांगितला. त्यांनी एस पींना आदेश दिले वस्तुस्थितीनिष्ठ अहवाल सादर करावा. तो वस्तुनिष्ठ अहवाल जो आहे तो आता माझ्याजवळ आहे. वरती डी सी एम साहेबाला पोचला, डी जींनाही पोचला. डी सी एम साहेबाची त्यानंतर सगळ्या गणेश भक्तांच्या समोर माझं बोलणं झालं आणि जे डी वाय एस पी आहेत त्याच्यावर निलंबनाची कारवाई आणि बाकीची जी कारवाई आहे ते आता आज डी सी एम साहेब करता आहेत.
परिस्थिती आज तणावाची नाही आहे, शांत आहे आणि मिरवणूक अगदी शांतपणे आणि व्यवस्थित सुरू आहे. लवकरच मिरवणूक या अ, संध्याकाळपर्यंत संपून जाईल.
त्यांनी काही मागणी केली होती.
सध्या मी तुम्हाला काय त्याबद्दल सांगू शकत नाही. सध्या मिरवणूक शांततेत चा चालू आहे आणि भक्तगण उत्साहात मिरवणूक काढत आहेत. गणेश विसर्जनाची मिरवणूक जी आहे, गणपती विसर्जनाची मिरवणूक अगदी शांतपणे शांततेने आणि व्यवस्थित चालू आहे.
पोलीस अधिकाऱ्यावरती कुठली कारवाई
सध्या मी आता काही बोलू शकत नाही तुम्हाला.
कारवाई झाली?
आमचे त्याबद्दल का कारवाई आमची चालू आहे.
सर, या बाबतीत अनेक अफवा पसरत आहेत. काय?
अफवांवर विश्वास ठेवू नका एवढं सांगेन. अफवांवर विश्वास ठेवू नका. लहानशी घटना होती आणि ते अ, आता तिचं निराकरण करण्यात आलं आहे आणि मिरवणूक आता शांततेत चालू आहे, एवढंच सांगतो. Thank you.